शांत बस लय बोलती काय तू हा तू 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 केवढी बोल सकाळपासून पाहते हा हा तू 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 मी नाही बोलत सकाळपासून वरतीये मग म्हणते शांत बस शांत बस तर नाही हा तू बोलती का मला तुला नाही मारत मी दे मग आता हा हा कुत्री तुझ्याकडे येऊ का तुझ्याकडे येऊ का तू येऊ मी येऊ माहिती हा अरे हा बोलती काय कुत्रा सारखी हा बोलते मी जागा कर। शायनिंग तसली हा सकाळ बस म्हणते ग बस ग बस ग बस तर ते नाही इवर्तीचे हा 那个是的，啊。